नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण डब्ल्यू एच words यांची आपण माहिती घेणार आहोत. बघा, तुम्हाला फक्त common W H W H words माहिती, जसे की what, when, why, how, आहे की नाही. याच्या व्यतिरिक्त पण काही डब्ल्यू एच आहेत, त्यांचा वापर तुम्हाला मी सांग वापर नाही, त्यांचा अर्थ आणि ते कुठल्या ठिकाणी ती वापरतात हे तुम्हाला सांगणार आहे. बघा, ह्याच्यामध्ये काय होतं की ही जी काही कारणं आहेत, एक तर आपल्याला त्याचा अर्थ माहिती नसतो आणि काही डब्ल्यू एच नंतर काय असतं की तुम्हाला डायरेक्टली नाऊन घ्यायचं असतं. काहींच्या पुढं तर डायरेक्टली टू बीचं रूप येतं, त्याच्यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट ऑब्जेक्ट म्हणजे सब्जेक्ट तर येत नाही, ऑब्जेक्ट येतं, बरोबर. मग ह्या गोष्टी तुम्हाला मी आहे ना समजावून सांगणार आहे. याचे मी काय केलेले, तीन भाग केलेले. बघा, तीन भागामध्ये त्या डब्ल्यूचं वर्गीकरण केलेलं आहे. बघा, पहिल्या भागामध्ये काय येतात, कुठले डब्ल्यू एच words येतात, त्यांचा अर्थ काय आणि त्यांना कुठल्या ठिकाणी वापरलं जातं. नंतरचं आहे तुमचं ज्यांचे जे डब्ल्यू एच आहेत त्याच्यानंतर तुम्हाला नाऊन घ्यावं लागतं आणि नंतर मग टू बीचं रूप. आणि तिसऱ्या भागामध्ये काय आहे की तुम्ही डायरेक्टली डब्ल्यू एच घेऊन आणि त्याचं टू बीचं रूप घेऊन आणि डायरेक्टली तुम्ही वाक्य बनवू शकता. असे तीन भाग केलेले आहेत. बघा, पहिलं जे आहे तुमचं, हे समजण्यासाठी तुम्हाला वाक्यांचे प्रकार माहिती असणं गरजेचे आहे. बघा, वाक्यांचे प्रकार किती, चार. पहिला आहे ॲसर्टिव्ह, दुसरा आहे इंट्रोगेटिव्ह, तिसरा आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आणि चौथा आहे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. तर आज आपल्याला इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, बघा, इंट्रा इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय, प्रश्नार्थक वाक्य. ह्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे काय, पहिला आहे तुमचा काय डब्ल्यू एच क्वेश्चन आणि दुसरा आहे वर्बल क्वेश्चन किंवा येस नो टाईप क्वेश्चन, बरोबर. मग आज आपण हे पाहणार आहोत डब्ल्यू एच क्वेश्चन. बघा, म्हणजेच डब्ल्यू एच words. बघा, ते डब्ल्यू एच words कोणते कोणते आहेत तेच आपण पाहणार आहोत. बघा, हे लक्षात आलं तुमच्या, जिथं ज्या वाक्याची सुरुवात डब्ल्यू एच ने होते, सुरुवात वाक्याच्या मध्ये आले तर तो प्रकार तुमचा वेगळा होतो डब्ल्यू एचचा. बघा, पण इथं सुरुवातीला आले तर समजून घ्यायचं की हे तुमचं काय आहे, क्वेश्चन आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायचे बघा डब्ल्यू एच कोणते कोणते आहेत, सगळे. बघा, कॉमन नाही, सगळे ज्यांचा की उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आहे. बघा, प्रश्न तयार करताना कोणता डब्ल्यू एच words कोणता डब्ल्यू एच words किंवा डब्ल्यू एचचा शब्द वापरावा हे माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला. बघा, पहिलं जे आहे तुमचं काय, व्हॉट. हे तर सगळ्यांनाच माहिती. बघा, व्हॉटचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे काय आणि दुसरा म्हणजे काय, कोणता. बघा, ह्या डब्ल्यू एच वर्ड्सचे तुम्हाला आताच सांगतो, ह्या डब्ल्यू एच वर्ड्सच्या वाक्यरचना मी पुढच्या सेशनमध्ये देणार आहे, पण आज या सेशनमध्ये फक्त डब्ल्यू एच वर्ड्सची फक्त माहिती देणार आहे. बघा, व्हॉट ह्याचा अर्थ काय आणि कोणता पण होतो. ओके, ह्या व्हॉट नंतर जर तुम्ही एखादं नाव घेतलं तर त्याचा अर्थ काय होतो, कोणता. आता हे कशासाठी वापरलं जातं, नाम आणि वस्तू किंवा तुमचा एखादा व्यवसाय वगैरे दर्शवण्यासाठी त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला, व्हॉट. त्याच्यानंतरचे बघा काय तुमचं वेन. काय बघा, हे तर माहिती असेल तर तुम्ही हे एवढं लेक्चर तुम्ही दहा दहा सेकंड पुढे स्किप करू शकता. वेन, वेन म्हणजे काय, केव्हा, त्याचा अर्थ कधी पण होतो. काय हे कशासाठी दर्शवलं जातं, वेन वेळ आणि काळ, काय म्हणजेच इंग्लिशमध्ये टाइम. त्याच्यानंतरच आहे बघा काय, त्यानंतरच आहे तुमचं वेअर. वेअर म्हणजे कोठे. म्हणजे आता हे कोठे कशासाठी वापरणार तुम्ही, स्थळ किंवा ठिकाण दर्शवायचं आहे त्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय, वेअर. त्याच्यानंतर आहे तुमचं चौथं. बघा, हा एक भाग आहे कुठला, डब्ल्यू एच वर्डचा. मी तुम्हाला काय म्हणतो, तीन भाग करणार आहे. हा भाग क्रमांक एक. आता हे जे डब्ल्यू एच आता तुम्हाला सांगणार आहे ह्याच्यामध्ये डब्ल्यू एच नंतर डायरेक्टली टू बीचं रूप येतं आणि नंतर सब्जेक्ट आणि वर्ब आणि ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क, हे त्याचं एक ढोबळ काय आहे, सूत्र आहे. ह्या प्रकारामध्ये कुठले डब्ल्यू एच words येतात हेच आपण पाहणार आहोत. त्यांचा अर्थ बघा, लिहून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ह्याच्यानंतरचा आहे, त्यानंतरचा आहे हुम. हुमचा अर्थ काय होतो, कोण आला. हे तुम्हाला कर्म किंवा कर्म किंवा व्यक्तीच्या संदर्भात वापरलं जातं. लक्षात ठेवा, फक्त व्यक्तीच्या संदर्भात तो हुम वापरलं जातं. ओके, त्याच्यानंतर आहे पाचवं विथ हुम.
With whom म्हणलं तर काय? कोणाशी किंवा कोणाबरोबर. बघा, आपल्या बोली भाषेमध्ये तुम्ही कोणा बरोबर किंवा कोणासोबत किंवा कोणाशी असं पण तुम्ही त्याचा अर्थ लावू शकता. त्याच्यानंतरचा आहे पहा सिक्स नंबरचं वाय. वाय म्हणजे का. हे काय दर्शवतं तुमचं रिझन. काय रिझन म्हणजे काय? कारण दर्शक. त्यानंतरचं आहे सेवन नंबरचं बघा how. How काय दर्शवतं? मॅनर. म्हणजे तुम्ही जी गोष्ट कुठल्या पद्धतीने केली किंवा कुठल्या रीतीने केली हे दर्शवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? हाऊ. आणि त्याचा अर्थ काय होतो? कसं, कसा, कसे, एकच. ओके. त्याच्यानंतर आहे आठ व how far. How फार म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला अंतर दर्शवायचंय म्हणजे डिस्टन्स, त्यावेळेस काय वापरायचंय तुम्हाला? How far, distance. त्यानंतरचे बघा नऊ नंबरचं how long. How long, how लॉंगचा अर्थ ह्याचा बघा अर्थ किती, किती दूर, कशाचा? हाऊ फारचा. आणि लॉंगचा किती वेळ. काय? किती वेळ. म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये वेळ दाखवायची असेल त्यावेळेस काय वापरायचंय? How long. असं म्हणतो ना की how long did you wait, म्हणजे तू किती वेळ वाट पाहिली. ओके. त्याच्यानंतर आहे टेन नंबरचं ऑफ हुम. बघा ऑफ हुम म्हणजे काय? कोणाबद्दल. बघा कोणा बद्दल. त्यानंतरचं आहे इलेव्हन नंबरचं, इलेव्हन नंबरचं आहे टू हुम. टू हुम म्हणजे याचा अर्थ होतो फक्त कोणाशी. आलं लक्षात? बघा ह्या प्रकारामध्ये काय की तुम्हाला सांगितलं की डब्ल्यू एच नंतर काय करायचं तुम्हाला, टू बीचं रूप आणि सब्जेक्ट आणि वर्ब, वर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. काय हा एक प्रकार झाला. आता ह्याच्यामध्ये जो दुसरा प्रकार आहे त्याच्यानंतर काय करायचंय, हा एक प्रकार झाला. आता अजून एक प्रकार आहे, त्या डब्ल्यू एच नंतर काय करायचंय की तुम्हाला एक नाऊन घ्यायचंय, मग ते डब्ल्यू एच वेगळे. बघा ह्यांचा वापर तुम्हाला ह्या पद्धतीने करायचा आहे. हा लक्षात. आता ह्यांचे मी वाक्यरचना तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये देईन, कारण की हे लेक्चर खूप लेंदी होईल. ओके, त्याच्यामुळे मी तुम्हाला यांच्या वाक्यरचना नेक्स्ट सेशनमध्ये घेईन.
आता हा झाला तुमचा भाग एक. आता भाग दोन मध्ये कुठले डब्ल्यू एच words येतात ते पाहू. लिहून घ्या, त्यांच्या अर्थासहित कुठं वापरलं जातं ते पण समजून घ्या. सूत्र लिहून देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. भाग दोन मधले बघा, आता ह्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, डब्ल्यू एच नंतर नाउन प्लस नंतर येतं तुमचं टू बीचं रूप, subject, verb, object plus question mark. आता हे कुठले कुठले डब्ल्यू एच words आहेत पहा. पहिला आहे त्याच्यामध्ये काय तुमचं how many. बघा, how many नंतर तुम्हाला एखादं नाऊन घ्यावं लागतं, म्हणजे how many boys, how many girls. म्हणजे how many आणि how much ह्या दोन्हींचा अर्थ एकच आहे, पण वापर वेगवेगळा आहे. काय हे मोजता येणार पण कशात, संख्येच्या स्वरूपात, आणि हे न मोजता येणार कशात, संख्येच्या स्वरूपात. बघा, तुम्ही हवा मोजू शकता का? नाही, पण तुम्ही बॉईज मोजू शकता. How many boys, हे की नाही. ही हवा मोजा म्हणजे हवेबद्दल जर तुम्हाला वापरायचं असेल तर how much air, तिथं how many air येत नाही, लक्षात ठेवा. हा बघा, जे तुम्ही संख्या स्वरूपात मोजू शकता तिथं how many, आणि जिथं तुम्ही संख्या स्वरूपात मोजू शकत नाही तिथं how much. Okay, ह्याच्यानंतर काय करावं लागतं तुम्हाला, ह्या डब्ल्यू एच नंतर नाऊन घ्यावं लागतं. ओके, त्याच्यानंतर हे बघा which, विचचा पण अर्थ आहे कोणता. ओके, बघा, which mobile do you take, तू कोणता मोबाईल घेतो. ओके, नंतर आहे हुज, हुजचा अर्थ कोणाचा. आता हे कोणता तुम्हाला कुठं वापरायचं आहे की तुम्हाला दोन गोष्टींमधून एकाची निवड करायची आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे, विच. आणि हुज हे ऑलरेडी व्यक्तीच्या संदर्भात वापरलेलं जातं. ओके, त्याच्यानंतर आहे बघा पाच नंबरचं what type of, what type of किंवा what kind of. ह्या दोन्हींचा अर्थ काय, कशा प्रकारचं, काय कशा प्रकारचं. आलं लक्षात? कशा प्रकारचं म्हणजे बघा भाग दोन मध्ये हेच डब्ल्यू एच येतात. ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, नाऊन घ्यायचंय. ओके, हाच फक्त फरक आहे आधीच्या डब्ल्यू एच मध्ये आणि ह्या डब्ल्यू एच मध्ये. हा लक्षात, यांचे मी अर्थ सांगितले. पुढील सेशन मध्ये मी याच्या वाक्यरचना तुम्हाला देणार आहे. कंटिन्यू करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल यांचे अर्थ वाक्यांमध्ये कसे होतात. आता भाग तीन मध्ये एकच डब्ल्यू एच कोणतं आहे ते तुम्हाला सांगतो. खूप सोपं आहे. ते एकमेव असं आहे डब्ल्यू एच की त्याचे तिन्ही फॉर्म पडतात. जसं की तुम्ही वर्बचं, सॉरी वर्ब नाही, तुम्ही आय, मी आणि माय हे तीन काय पडतात, केसेस पडतात, ठीक आहे नाही. ही नॉमिनेटिव्ह, ही अक्युजेटिव्ह आणि ही पॉझेसिव्ह, हे तिन्ही फॉर्म सेम कुठल्या वर्बचे पडतात, हुचे. बघा हु म्हणजे कोण, ह्याचं हे झालं नॉमिनेटिव्ह फॉर्म. आता ॲक्युजेटिव्ह फॉर्म काय होईल याचा, हुम म्हणजेच कोण आला. ओके, आता याचा पॉझेसिव्ह फॉर्म काय होईल, हुच हुज, कोणाच. बघा आता हे जे हु आहे ह्यांच्यासारखा वापर नाहीये त्याचा. या हुला तुम्हाला काय करायचंय, आता बघा सिंपल प्रेझेंट टेन्स असेल तर तुम्हाला डायरेक्टली इथं काय करायचं, वर्ब घ्यायचंय. हु स्पीक there, अनेक वचन असेल तर हु स्पीक आणि एक वचन असेल तर हु स्पीक्स there. आलं लक्षात? आता सिंपल फ्युचर टेन्स असेल तर कसं लिहिणार तुम्ही, who will go there. आलं लक्षात? म्हणजे डायरेक्टली हु नंतर तुम्हाला काय घ्यायचंय, टू बी स्वरूप, नंतर क्रियापद, म्हणजे तुमचं जे वाक्य आहे. म्हणजे आता बघा इथं I will go म्हणजे will go हे डायरेक्टली घ्यायचं, त्याच्यामध्ये सब्जेक्ट येणारच नाही. आलं लक्षात? हु हे व्यक्तीच्या संदर्भात वापरलं जातं हे लक्षात ठेवा. ओके, आता ह्या सेशनमध्ये डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये ह्याच्या वाक्यरचना घेऊ. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.